नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रीड शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांना चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकाळी बारा हजार चारशे ऐंशी क्विंटल कमीचा दर आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेगेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल आहे लोकल कांदा बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी कमीचा दर आहे शंभर रुपये क्विंटल जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाता आहे लोकल कांदा बघा तसे पुढील बाजार समती लासूर स्टेशन या ठिकाणी जास्तीत दर आहे एकोणीसशे सत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा